श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गहन विषयावर चर्चा करणार आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सन दोन हजार पंचवीसमध्ये विजयादशमी म्हणजेच दसरा हा दहाव्या दिवसाऐवजी अकराव्या दिवशी आला आहे. या बदलामागे हिंदू पंचांगाचे एक अचूक आणि अद्भुत गणित दडलेले आहे. हा केवळ तारखेचा फेरबदल नाही, तर ब्रह्मांडातील चंद्र आणि सूर्याच्या गतीचा एक दुर्लभ संगम आहे. आज आपण याच परमरहस्याचे खरे महत्त्व सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. विजयादशमी अकराव्या दिवशी येण्यामागे सर्वात मोठे आणि एकमेव कारण आहे, ते म्हणजे वृद्धी तिथी. या स्थितीमध्ये केवळ एका तिथीचा लोप होत नाही, तर अनेक तिथी वृद्धी पावतात, म्हणजेच लांबतात. आपले सर्व सण आणि उत्सव हे चंद्राच्या गतीवर आधारित आहेत. या गतीनुसार एका पूर्ण अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा काळाला तिथी म्हणतात. एक तिथी साधारणपणे तेवीस ते सव्वीस तासांपर्यंत बदलू शकते. हीच अस्थिरता दसऱ्याचा दिवस बदलते. एक सौर दिवस म्हणजेच ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार नेहमी चोवीस तासांचा असतो, पण तिथी चोवीस तासांपेक्षा जास्त किंवा कमी असू शकते. दसरा अकराव्या दिवशी येण्याची मुख्य कारण म्हणजे तिथी क्षय होय. क्षय म्हणजे लोप होणे. जेव्हा नवरात्रीच्या नऊ तिथींपैकी कोणतीही एक तिथी इतकी लहान असते की ती सूर्योदयाच्या आधी सुरू होते आणि पुढील सूर्योदयाच्या आधी संपते, तेव्हा ती तिथी पंचांगातून लोप पावते. याचा अर्थ असा की कॅलेंडरमध्ये तो सौर दिवस गणला जातो, पण त्या दिवशीची संपूर्ण तिथी उपलब्ध नसते. यामुळे संपूर्ण नवरात्रीचे वेळापत्रक एक दिवस पुढे ढकलले जाते. जेव्हा नऊ तिथी आठ सौर दिवसांत पूर्ण होतात, तेव्हा दसरा म्हणजे दशमी तिथी हा अकराव्या दिवशी गाठतो. पंचांगकर्ते आणि धर्मशास्त्रज्ञ अचूकपणे याच दशमी तिथीला महत्त्व देतात. हा विलंब नाही, तर तिथीच्या पावित्र्यासाठी घेतलेली ब्रह्मांडीय दक्षता आहे. हिंदू कालगणनेत तिथीच्या मुहूर्ताचे पावित्र्य सौर दिवसांच्या संख्येपेक्षा नेहमीच मोठे असते. म्हणूनच दसरा अकराव्या दिवशी आला तरी तो धर्मशास्त्रानुसार पूर्णपणे शुद्ध आणि अत्यंत शुभ मानला जातो. हा बदल आपल्याला भारतीय खगोलशास्त्राच्या अचूकतेची आणि गहनतेची प्रचिती देतो. जेव्हा दसरा अकराव्या दिवशी येतो, तेव्हा भक्तांच्या मनात नैसर्गिकरित्या शंका येते की माझी पूजा स्वीकारली जाईल का, किंवा हा दिवस अशुभ तर नाही. परंतु ही परिस्थिती आपल्याला देवीच्या असीम कृपेचा आणि अखंड श्रद्धेचा एक मोठा संदेश देते.
ही परिस्थिती म्हणजे वाढलेली कृपा आहे, विलंब नाही. ज्या वर्षी दसरा अकराव्या दिवशी येतो, त्या वर्षी भक्तांना त्यांच्या नऊ दिवसांच्या व्रतासाठी आणि पूजेसाठी अधिक काळ मिळतो. हा विलंब म्हणजे माता आदिमायेने आपल्याला आपली साधना अधिक सखोल करण्यासाठी आणि आपल्या चुका सुधारण्यासाठी दिलेला अतिरिक्त वेळ आहे. भक्त या अतिरिक्त वेळेचा उपयोग करून अधिक जप, तप आणि ध्यान करू शकतात.
विजयादशमीचा दिवस हा केवळ राम रावण युद्ध किंवा महिषासुरमर्दिनीच्या कथांमुळेच नव्हे, तर दशमी तिथीच्या स्वतःच्या सामर्थ्यामुळे अत्यंत सिद्ध मानला जातो. या दिवशी झालेला कोणताही विजय अटळ आणि चिरस्थायी असतो. तिथी अकराव्या दिवशी आली तरी तिचे हे मूळ सामर्थ्य आणि शुभत्व किंचितही कमी होत नाही. हा फेरफार सिद्ध करतो की ब्रह्मांडीय घटनांमध्ये उत्तम वेळेचे म्हणजेच परफेक्ट टायमिंगचे महत्त्व असते. भगवान रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवण्यासाठी नवमी तिथी संपूर्ण दशमी तिथीचा सर्वोच्च मुहूर्त सुरू होण्याची वाट पाहिली होती. यामुळे अकराव्या दिवशी आलेला दसरा हा दैवी नियोजनानुसार आलेला एक सिद्ध मुहूर्तच असतो. दसरा अकराव्या दिवशी आला म्हणून त्याचे महत्त्व कमी होत नाही. उलट ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्र दोन्ही या दिवसाला सर्वोच्च सिद्धीचा दिवस मानतात. दसरा हा आपल्या हिंदू संस्कृतीतील साडेतीन शुभमुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी केलेले कोणतेही नवीन कार्य, व्यवसाय किंवा शुभसंकल्प सुरू करण्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नसते.
हा नियम विजयादशमी ज्या तिथीला येते त्या तिथीला लागू होतो. त्यामुळे अकराव्या दिवशी आलेला दसरा देखील तितकाच प्रभावी असतो. दसऱ्याला शमीपूजन आणि शस्त्र आयुधपूजन करण्याची परंपरा आहे. अकराव्या दिवशी आलेल्या दशमीला आपल्या व्यवसायाची साधने, वाहने, पुस्तके किंवा कोणतीही उपकरण पूजल्यास त्या कामात अखंड यश मिळते आणि येणारे वर्ष समृद्धीचे ठरते. हा दिवस आपल्याला शिकवतो की जीवनात जेव्हा गोष्टी नियोजित वेळेपेक्षा पुढे सरकतात, विलंब होतो, तेव्हा याचा अर्थ आपण धीर सोडायचा नाही. हा विलंब केवळ विजयाची तयारी अधिक मजबूत करण्यासाठी असतो. अकराव्या दिवशी आलेला दसरा म्हणजे निसर्गाने तुम्हाला एक अतिरिक्त दिवस दिला आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आंतरिक शत्रूंवर अहंकार, संशय, निराशा यांवर पूर्ण विजय मिळवू शकता. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये दसरा अकराव्या दिवशी येणे ही एक दुर्मिळ घटना आहे, जी आपल्याला तिथीच्या सामर्थ्याची आणि देवीच्या कृपेच्या विस्ताराची जाणीव करून देते. या दिवशी पूर्ण श्रद्धेने केलेली उपासना तुम्हाला नक्कीच महान सिद्धी प्राप्त करून देईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमचे प्रेम दाखवा. ही महत्त्वपूर्ण आणि सखोल माहिती तुमच्या मित्रमंडळींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा. अशाच अद्भुत आणि सत्य माहितीसाठी SwamiKripadrushti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय माता दी. श्री स्वामी समर्थ.